वहिनी आहे ना.
हळद सुपलाय नु.
ओ बाई.
सुपात भरा जास्त ती खाली जागा पुराची ना.
त्याच्याकडे.
वहिनी या, तू इकडे त्या साईडला जागा धरून राहू. हा इथं.
दे. स्नेहल.
तू हयसरच ये, आमचं हयसर
आण स्नेहल.
नको बाबा.
या बाजू घे. या जरा असं खाली घे. टिमणी ही टिमणी खा पाठी घे. ही पाना घे. ही पकड आणि ही अशी अशी इथपर्यंत लाव.
सुपात लावते.
तू लाव तुला ही जरा पाना ही पाठी
एका सुपात लावणे तू तुम्ही दोघांना एकदा सगळा घाला. त्यातलं नारळकडे गेलो.
निकाल बाजू. गरम झालं. हे घे आधी. धर, धर, धर,
तुझ्या सुपात घातलं नारळ.
तो बघ, एक तू पुढे कर ना. दे आता इकडं तू. हा, ठेव.
झाली पाना.
पाना औषधी.
ही बरी मोठी मोठी घे.
माणूस असताना आमच्यात एक काय नानी नानी ऐकत नाही.
चुकलेत मग ते पोरगी.
हाक मारला तुम्ही?
हो, एक माणूस नवीन असताना.
होय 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 होय.
हा.
पुढच्या वर्षी.
होय, तर सांगतोय.
हम्म, होय होय होय.
मी सुपली वैष्णवी देखा.
दोन चुकले अजून.
हा. मी मी आपल्या भशेन साधी नेसले म्हणजे ही फुलाची नाही तर ती फुलं. साडियांचं फुललेलं तो कंटो आता काठपदराचो. चल. असू दे.
रेखा येऊ ना.
हा
घे आरती वहिनी, काय म्हणता मुंबई?
रेखा.
ती काय इली भाभी इली हा, तुझ्या पुढ्यात होती ना आता.
होय, झाली काय आता मुंबई काय शैली बघा कंटाळलो.
नाही कंटाळा काय करतलं.
हा, पोरग्यासाठी राहावं का जावं ना.
आमका सवय नाही ना, त्याच्यामुळे जरा.
चला झाला.
आता आम्ही डायरेक्ट शिकवायला जातो.
तेवढ्या लागते पाच पाच.
शिकवायला जातो.
क्लास.
हां. आता मोठे मोठे ग्रुप असतात ना, त्यांना मग त्यांना शिकवायचं, ते हँडल करायचं,
अशी अशी हा. अशी घे, हा अशी.
त्यांना सांगायचं कसं काय असतं.
ओके, तू तिकडनं घाला.
दूध पोटात जाऊ दे.
हो, पोटातच घालते रेंका बघ.
कॉलेजला गेलो काय ओंकार?
ते I P L वगैरे जे होतात ना इव्हेंट, ते आम्हीच करतो.
दोनच होता झालं.
ना.
ओपनिंग जे होते ना प्रत्येक स्टेडियमला, ज्या ज्या आता यावर्षी आमची चेन्नईला होते, गेल्या वर्षी हैदराबादला होते.
एक.
एका नाही फुटायचं, पानं बाहेर जाते.
असं ते सव्वीस जानेवारीला दिल्लीमध्ये जे मेन परेड होतं ना, ते
मागे थंय जागा ना, ते मागे ओढून घेऊ.
कशा घालूया ना.
संचलन होतं ते मेन
नाही नाही,
अगे ते
दरवर्षी होतं.
हा.
मागे थंय
नाही,
तेवढं नाही
जागा
ते पाण्या आतमध्ये ढकला ना नानी,
टाकणार.
पानं आतमध्ये.
ढकला आतमध्ये.
धर, धर, हे घे.
हे घे जा.
नाही ते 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 ते
पडली घेऊन.
बाबा रे समर्थ आपला पूर्ण बारा पाच पंच आपण ते होता तू तसेच आपले पूर्णपणे आज आपल्या देवी माते आपली जी काय तुझ्याकडे आपले चालू वर्ष आपण जी काय आज औषध रीती रिवाज प्रमाणे असा ते आपल्या पूर्णपणे आधी काल पूर्णपणे काल आपले गौरी पूजन करून आपण पूजा अर्चा काल करून आज दुसऱ्या दिवशी जी काय पूर्वांपासून जी काय रीती रिवाज असा ते आपण ते गौरी देवी माते आज आपला पूर्ण देवी ही तुझी आपली पूर्णपणे सालाबाद प्रमाणे आपली ही का पूर्णपणे केवस्कर परिवार कुटुंबीय आपले राऊळ कुटुंबीय आपली ही का तुझी आपली पूर्ण आज ह्या मांडावर आपली जी का तुझी मांडावर आपले प्रत्येकाने आज आपला सवासणी आपली जी का तुझी देवी माते आपली ही काय आज औषध भरून आपली आज आपले हे आपले लेख आपले पूर्ण इले असेल आज सवासणी आपले प्रत्येक तुझी आपली औषधी रिवाज केली असा हे आपली तुझी तू पायाकडे रुजू करून घे. आज सामील घे आणि सगळ्यांच्या विचार येतो असं मना की सफल कर रखवाली करून सुख समान बाराचे रे.
सर्दी झाली परत थंडा खाल्ला.
एकटी ठेवली.
खाली घेता, खाली घेता.
अरे तुला थोडी थोडी
काय ना चार पाच
आता असं झालंय.
ये बाबा.
ताऊ.
काय आज गणपती बघायला आलाच नाही? गणपती पोचवला का? हो हो.
त्या दिवशी
नाही, तो आला मुंबईत तू आमच्याकडे आल्याशिवाय जात नाही.
हळू घेऊ नको, पिशवीत घालून घेऊ. हळू ह्याच्यात घेतला काय झालं पाण्यात. पोरगी दोघं
आता इथे दोन तुळशीकडे दोन देवळात
तुळशीकडे ते एक बाहेर
जाऊया.
तुळशी जाऊया.
अरे बाबा जाऊया खंय म्हटलं.
आता देवळात जाते सगळे, आपण इकडे गणपती.
पिशी हा ओके.
मोडताना तिथे.
देव.
हो आता
सूप देव का नुसतं देव?
ना, तो त्यांचं चालता, त्यांका चालता.
हा, म्हणून विचारलंय ना मी.
ते ओळखलेले हे असत ना.
हा.
हम्म.
आता ते गणपती जाय.
हा, कधी इलं?
कुठे पाचव्या दिवशी नाही नवीन वर्ष.
ये बर म्हटलं घराकडे घेऊन जा.
म्हटलं तुका ऑर्डर सुचयते जरा आणि धंदो पण म्हटलं कर म्हटलं. म्हटलं माझा काय त्याच्यात म्हटलं नुकसान काय नाही, पण तू बाई व्यवहार कर म्हटलं.
आणि थंय ह्याच्याकडे काळे भाऊजींकडे गणपती आहे ना?
अरे आता ते सुरेश भाऊ जे काय आता इथे उत्सव असता आमच्याकडे, त्या महाशिवरात्र असल्यानंतर आदल्या दिवशी
घन देवळा.
त्यांच्याकडे देवळ आहे.
तो उत्सव वर्धापन दिन, ते शिरो बिरो देऊन आम्ही इकडे महा महाप्रसाद असतो शिरो, तर ते काजूचो जो तुकडो असता काजूचो तुकडो तोच आणतो म्हणजे देवा किती हा दोन किलो म्हणजे तीन किलो, पण थोडासा होय एवढं डाप वगैरे कधी आम्ही होत नाही.
पहिले देवळात गणपती वहिनी
म्हणजे धंदो करणार जो असा त्यांनी जर दोन किलो होय हाडले कर हा त्याका काय कमी काय ना त्याका.
आमचे थाळो असतो बघ,
आमच्या पण कपड्याक लाव काय हा गो.
हय बसा, हय बसा, हय बसा.
हा तुझी धर. मी सुद्धा बसतोय हा. गणपतीच्या पाया पडला त्या काम झालं सगळा ओके झाला म्हणजे. हा हा का
माझी सरपंच माझी सरपंच म्हणून तुमच्या पाया पडतो
या. अखंड सौभाग्यवती भव, आयुष्यमान भव, सुखी भव.
सगळे एकदम आशीर्वाद घेऊन टाका.
सगळे दिला ना दीप्तेशाक थोडे ठेवा, थोडे आशीर्वाद.
काय त्या काय आशीर्वाद माझ्या हात बुवाक सांगल्यानंतर बुवा आमचं.
होय बाबा पिशवी घे.
हा, सगळ्या गणपती खोकान दाखव.
खोकन दाखवतोय.
अगरबत्तीचं नाही आणलं.
आता भाऊजी गावते. होय. वहिनी आपण देवळात बदलूया, देवळात बदलूया.
ती जाऊन येली ना.
मग हय बदलूया ना.
हो झाला.
कर काय का हा मस्त करून घेतलं. कोणाकडनं घेतलं?
आम्ही स्वतः.
ना बस तू आरती सर ना, छान वाटतं ना. नाही मान बा.
मान बाबू.
तुम्ही मोठे आहे ना, मग तुमचं पहिलो मान.
ही खंय अर्चना
इले पैसे इले तुमचे.
पैसे इले, आम्हीच जाऊ नाही सो.
अहो, इले ना.
हो इले म्हणून सांगले आम्ही दोन महिन्याचे सांगतो इले म्हणून.
धरा धरा, तुम्ही वाका ना.
हा.
बोलले मी वहिनी विचारलं आणि वहिनी गाई विचारलंय पैसे इले मा, तर वहिनी म्हणते माझे पैसे इले फक्त अनुच म्हणजे चांगली गोष्ट.
हाडाय तेव्हा काय का
कधी काय आम्ही इथं काम केलेला. आम्ही रिटायर झालो बाबा. बस झालं. वरचं घे वहिनी. वरचं घे. कसं नाही नाही आता झेपत नाही. का- कामा अंगणवाडीची कामा किती वाढवल्या काय करू?
तुम्ही ह्या करा ना. पाया पडून नाही ना म्हणून पहिले तो होतो.
ओके.
येतो.
सॉरी हा, सॉरी सॉरी.
आपण इकडे.
असू दे असू दे. सांगतो काय, बरोबर आहे तुमचा. नानी बरोबर बोलत होते.
नानीवर बोलता बोलता
नानी बरोबर बोलत होते, नानी चुकली.
हे दोन्ही पकडा.
वहिल्यांकडून जाऊन येला.
हो तुम्ही नाही ना?
नाही.
तुम्ही डायरेक्ट गेलात.
हो, आम्ही थंय गेलो आधी.